Guys, welcome to back my YouTube channel. तर गाईज, आज आम्ही निघालोय सर्वजण कालूबाईच्या दर्शनाला. बघा, बघू शकता आपले दादा आहेत गुरुवारी आणि मयूर दादा आहे ड्रायव्हिंग करायला.
चाललोय आता आम्ही. पण जास्ती आनंद झालेला आहे.
मयूर दादा, तुम्ही काही बोलाल का?
पहिल्यांदा चाललोय मी.
पहिल्यांदा झाला का तू?
दादा संच्या बरोबर पहिल्यांदाच चाललोय आणि काळूबाईला पण पहिल्यांदाच चाललोय.
तर गाईज, असेच कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये.
बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू.
बघा तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू.
टायर पंक्चर झालता, आता पंक्चर करले.
गाईज, टायर पंक्चर झाले बघा लगेच कालवर बसल्या बसल्या सगळ्या आयुष्य मुला झाला.
बाजूला या आणि पनवती लावले पहिले, यो पनवती लावून गेला आमच्या.
पनवती लागलेले.
हे बघ, मयूर दादा बघ कसा एक्सप्रेशन मयूर दादाचं.
आवाज चेक करते.
हवा चेक करायला बी लागले तो आमचा दादा.
आता पोचलोय बायपासला. इथून गाडी एक्सचेंज करतोय आम्ही, दुसऱ्या गाडी जातोय. हा कृष्णकांत दादा आहे ड्रायव्हर, आता याच्या गाडी जातोय. ए बघ ना माकडा इकडे, याच्या गाडी आता पुढे आमचा हा ड्रायव्हर असणार आहे गाईज, बघू शकता तुम्ही. असू दे ना भाई, कृष्णकांत दादा
स्वतःची गाडी अजून ड्रायव्हर.
त्याचीच आहे गाडी. आता गाडी एक्सचेंज केल्यानंतर बायपासवरून आता जस्ट गाडी सोडली आम्ही.
हा हा दादा, घे ना एक.
बघू शकता तुम्ही कोण कोण आहे गाडीत. आयुष पाटील आहेत आणि तनू
दे रे, चेहरा दाखव.
ही दिदी आहे.
त्यांनी काही दिसत नाही.
बाबा बज्जे बरेच माहिती आहे काही. चारुताई पण आहे, बघू शकता. चारुताई ऐकर, चारुताई. Okay okay. Krishnakant दादा आहे आपला. कृष्णकांताची ड्रेसिंग खूप आवडले मला. कुठून आणली रे?
बुधवारच्या बाजारांच्या.
याचं पाहिजे का आणि काही वेगळे सण.
ए ल ल ल ल ल ल.
क्या बात आहे. तर काय तसेच कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, पुढे बघत राहा, खूप मजा येईल.
गाडी चालवत आहे.
बघा, आम्ही झेंगी टाकायला आले आता.
हा मग ये ना.
गाईज, तर आता जेजुरीमध्ये पोचलोय जस्ट आम्ही. खूप ट्रॉफिक होती आणि खूप पाऊस होता, त्याच्यामुळे आता जेजुरीला वस्ती केली. मांढरदेवीला उद्याच जाऊ. बघा इथं बघू शकता तुम्ही, सगळे रूममध्ये आहेत आपले,
पण लय हालत खराब झाली आमची.
बघू शकता. मयूर दादा यांची तर पुरी वाट लागलेली दिसतं.
बाईने जेवायला भेटला नाही.
हे आता पंढरपूरच्या आलेलं दिसतात डायरेक्ट.
बाबा छाती पोराच्या बाहेरची.
गाईज आता जेवायला बसलोय आम्ही, आता झोपू आणि उद्यापासून परत ब्लॉग कंटिन्यू करू.
धन्यवाद. चपाती भाकर. धन्यवाद.
त्यांना दाखव बाई, हे सदाना होते आपला.
ना आता झोपणार नको.
आम्ही उद्या कंटेनर मारून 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 जाऊ पुढे.
Guys good morning, just आंघोळ झाले गाईज. आता इथे जेजुरी गडावर दर्शन घेऊ आणि पुढे कालूबाईकडे रवाना होऊ. बघू शकता तुम्ही, पियुष पण मस्त आंघोळ करून रेडी झालेला आहे. पियुष काय बोलशील का तू?
काही नको.
काही नको, जाऊ दे बा. चला गाईज नंतर भेटू. गाईज जस्ट मंदिराजवळ पोचलोय, बघू शकता तुम्ही. मंदिर पण बंद केलंय, इथून मेन दरवाजा बंद केलाय. आता मी नंदीजवळ आलोय, नंदीजवळ आलोय पाया पडायला.
फक्त नंदी दर्शन घेऊन जायचं आतमध्ये.
बघू शकता.
दिगंबर.
Jay malhar येलकोट. आता इथून दर्शन करून आम्ही निघालोय. आता कालूबाईकडे रवाना होतोय थोड्याच वेळात. थोडा नाश्ता पाणी करू आणि कालूबाईकडे जाऊ.
पण पाणी इकडे पका पडते
खूप पाऊस आहे इकडे पण, बघू शकता
पाऊस
लोकांच्या जत्या घेऊन फिरता.
तुम्ही. छत्र्या घेऊन येण्याची वेळ आली इकडे.
एक रे.
अरे इकडून चला, इकडून.
अरे आता नवीन कपल म्हणून दाखव ना कपल.
बघा कपल पण आलेत.
याचा पण स्वप्न आहे आता असं जायचं.
हा नाही, इथे आम्ही मयूर दादासाठी नवस बोललोय.
पुढच्या वर्षी येऊ पण नाही असं जाणार आहे. पुढच्या
आता यावर्षी एकटा आलाय, पुढच्या वर्षी जरूर येऊ दे.
भावेशने खूप नवस घेतला.
नक्कीच येईल, नक्कीच येईल बाई.
नाही.
मेन बाब्या येणार.
बाब्या टिपल येईल टिपल.
काही पण ना. तर गाईज आता आम्ही निघालो कालूबाईला जावाला जेजुरीकडून. बोला एकदा येलकोट येलकोट सदानंदाचा बोल त्या मांढरच्या कालूबाईच्या नावानं. चला गाईज आता भेटू डायरेक्ट आपण कालूबाईच्या घाटात. गाईज इथे कालूबाईला जाताना रस्त्यात म्हसोबाचं मंदिर लागलेलं आहे, तिथे दर्शनासाठी वळलोय आम्ही. बघू शकता खूप मस्त मंदिर आहे.
ये पाया पर ये पहिले लक्ष द्या.
सर ये इकडे येतो.
आतमध्ये मोबाईल नाही नेऊ शकत, नाही तर जप्त करतील. व्हिडिओ इथेच बंद करतो गाईज.
त्या मांढरच्या काढून
चांग भलं, Jay malhar, येलको, उदा उदा.
येलकोट सदानंदाचा आई दादा. एकदम भारी, एकदम झकास, फुल ऑन फॉगी.
मस्त व्ह्यू आहे गाईज, बघा.
येडी झालेले आहेत पोरा.
पण या नक्की गाईज, खूप मजा येईल.
मोबाईलला गाणी नाही का? गाणी लावून नाचो ना.
ती आमची गाडी आणि हे पागल पोर काय करतात.
पागल आहे भाई, हुशार आहे, हुशार. बघा गाईज, आता इथं वरती पोचलोय आम्ही. खूप थंडी आहे इकडे. इथे गाडी लावली आमची, थोडा ब्रेक घेतलाय आम्ही, कारण आधी माणसं मागे आहेत आमच्या. बघा खूप नाचतात यावेळी, खूप Enjoy करतात. बघा गाईज, बोलता मांढरच्या कालीच कालूबाईच्या नावानं. बघा खूप थंडी आहे इकडे, काही दिसत नाही, सगळे ढग खाली आल्यात. आम्ही दिसताव.
माणूस माणूस गाणी लाव ना.
गाणी लाव ना, गाडी लाव. ए नाचो रे,
या म्हणलं नाचायला लागेल.
तुझ्या एक स्टेप मार आली चेहरा.
गाना
काहीच खूप मजा येते, तुम्ही पण येऊन बघा एकदा. खूप थंडी आहे, थंडी खूप आहे इकडे.
पण पकी थंडी पण लागते.
आपला कृष्ण दादा बघा असं नाचतो, एक स्टेप मार बाई. ही बघ नवीन स्टाईल हाताने गाडी घालून नाचायचा.
गाडी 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 इकडे झाला, इकडे झाला.
जस्ट पोहोचलोय मांढर देवीला. बघू शकतो मी, खूप हवा सुटली आहे, खूप हवा आहे इकडे,
आवाज आवाज एकदम एकदम.
खूप हवा आहे. चला आता थोडा नाश्ता करतो, सकाळपासून काही खाल्ला नाही आम्ही.
गाडी
थोडा नाश्ता करतो आणि नंतर गडावर चढतो.
आता नाश्ता बिष्टा करू, बाहेर जरा मारू बी.
चला ब्लॉग नंतर कंटिन्यू करा.
पकडे आणि कटले.
मारा साप मारा. आपले दुसरे गाडीचे मेंबर पण आलेले आहेत बघा, त्यांना विचारू आपण थंडी लागली का त्यांना नीट.
हे बघा, बघू शकता.
हो मयूर दादा, थंडी लागली का तुम्हाला नीट?
डेंजर आहे बघ, जॅकेट घेतला मी डायरेक्ट.
हा कशी आहे थंडी?
यांचा काही तोडच नाही.
यांचं पण पेटका बोललेला दिसतोय.
तुका बघ, तुका तुका बघा, तुका तुका.
तुका बघा काय किती आहे.
दुर्वी भेटवले नाही.
मी काय थंडी लागली का? नाही ना? हा
रिंग नाही.
बघा याला तर तोडत नाही डायरेक्ट. आता चाललो आम्ही सगळी दर्शनाला कालूबाईच्या. बघा सगळी कशी चालल्यात. सगळ्यांना हिवाळा भरल्यावर 100%. काही आता डोंगरावर पोचलोय आम्ही, बघू शकता तुम्ही. खूप दम लागले ना चढता चढता. पाऊस आहे खूप.
बाई, तुला बी लागले, आम्हाला नाही लागला.
बघा आईचा डोंगर, खूप पाऊस आहे. काही बोलता येत नाही, इतकी थंडी लागली. जस्ट आईचं दर्शन झालंय, खूप मस्त दर्शन झाला. व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता तरी आम्ही व्हिडिओ काढून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी.
जिद्द जिद्द केले.
जिद्द केली खूप मोठी. आता आलो इथे, मोबाईल जाणारच होता पण तुम्ही व्हिडिओ ठेवली लागे.
मोबाईल जाणार होता, मोबाईल उचकणार होता यावेळी.
आता आलो इथं मांगीर बाबाच्या दर्शनाला, बघू शकता. बघा दाखवा तिकडे. इथं नको बाबा, इथं गेले वेळा.
आणि इकडे बघू शकता सीन, व्ह्यू बघू शकता आणि हवा बघू शकता.
इथं व्ह्यू बघा तुम्ही गाईस किती छान आहे.
मोबाईल जाऊ शकता. व्ह्यू बघू शकता तुम्ही
आम्हाला दाखव गाईज, व्ह्यू बघा किती छान आहे इथे, खूप मस्त आहे.
आणि हवा पण
हवा तर खूपच आहे.
थंडी मस्त एकदम.
<laughs> बघू शकता हवा.
त्याचं तर बघ.
बॅनर पण पडले.
हा ना मम्मी आधी.
यांना तर पीठच थंडी लागली काही, वार बिर काही नाही बघत ते.
थंडी आहे ना.
कुल्फी झाली का? बघू शकता तुम्ही इथे कालूबाईला आमच्या दादाचे फॅन भेटलेले आहेत, बघू शकता. त्यांची काहीतरी बातचीत चालू आहे, बघू शकता तुम्ही. सो एक काही सर्व कामं झालेली आहेत तिथली आमची. आता निघालो आम्ही खाली जायला, बघू शकता चालू आहे आता खाली दर्शन वगैरे झालं सगळं मस्त. बघू शकता खाली चाललोय आम्ही.
आम्हाला घे.
बघा आपली मंडळी आली मस्त चालत चालत मागे.
आम्ही ना
बघा पियुष तिथे पुढे गेलाय.
आम्ही आता मांढरदेवरून दर्शन घेऊन निघालोय घरी जाण्यासाठी.
फुल म्हणजे फुल भिजलोय आम्ही पूर्ण. हे बघा, अवस्था अशी झाली, पूर्ण भिजलोय.
घरी आपण काही वालू तर नाही आपण माहित आहे.
हा ना, मग एकदम.
चला गाईज, Vlog कंटिन्यू करत राहा. पुढे Vlog करायची तरी इच्छा पण नाही राहिली, एवढं भिजलोय आम्ही, तरी पण बघत राहा तुम्ही लास्टपर्यंत. चला
चारदाई इमानदारीने जेव ना.
बघा, आता आम्ही सर्वजण इथे जेवायला बसलोय. थोडा पुढे येऊन खूप भूक लागली होती म्हणून. बघा 4 वेळेला किती थंडी लागली. बघू एकदा पियुष आणि हा आमचा बकासूर. बघा सगळी कशी जेवतात. आयुष पाटील
जेवायला या.
जेवायला बोलो पहिले तुझाच पोटभर. आता जेवण झालंय आमचा, मस्त जेवलो विलो, आता निघतो घराकडे जायला. हे बघा इथे टाइमपास करतात.
अरे घरशी निघलाव ना तवशी पाऊस
काय झालं का, जेवलं का? हा
आऊ साऊसा जेवले हो.
मांढरला पण गड्यावर होतो.
आऊस आऊसा.
आम केलं त्या
हो भाई.
बघा या हॉटेलमध्ये जेवण केलं आम्ही.
पाऊस जरा आतपर्यंत पाऊस.
हायवेलाच आहे हॉटेल. आता निघतो घरी यायला. बाई पोचलो एकदा घरा. तशी थंडी पण लागली तर तशीच मजा पण आली. तुला गाडी चालवायला कसं वाटला? मजा
मजा.
असाच आमचा ब्लॉग आवडला तर comment करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि गुरुपौर्णिमेचा पार्ट 2 पण लवकर येणार आहे रविवारी सकाळी, तो पण बघा, तो बघायला विसरू नका. चला मग
2 दिवस लगातार गाडी आणि चालवली पण ना ड्रायव्हरने आमचे.
ड्रायव्हरला शाबास.
भाव्याने झोप जास्त मरली, सगळ्यात जास्त.
चला.